हॅलो,
हॅलो.
हा कोण?
गुणरत्न साहेब, रमेश पाटील बोलतो. तुम्हाला काय वाटतं, आरक्षण टिकेल का?
बघा, मी संविधानिक दृष्ट्या स्पष्ट सांगतो की ती जी टेस्ट करण्यात आलेली आहे ती एज्युकेशनल म्हणण्यापेक्षा फक्त इकॉनॉमिकल टेस्ट केलेली आहे, आर्थिक मागासलेपणाची.
हं. अच्छा, तर काही कामाचं नाही ना ते?
त्याच्यामुळं हे आरक्षण टिकत नाही. नाही टिकत नाही.
नाही कर तर मग तुम्हाला वाटतं ना सरकारने चॉकलेट दिलं म्हणून?
नाही नाही, बघा लक्षात ठेवा, राजकारणी लोक सत्तेतले असो की विरोधातले असो, दोन्हीची सारखीच भूमिका आहे.
हम्म.
तुम्हाला हो.
आहे ना, पण तुम्हाला वाटतं ना पण अं, म्हणजे चॉकलेट दिलं, प- पन्नास टक्क्याच्या अंतर पाहिजे होतं म्हणजे.
रमेश रमेश हे असले चॉकलेट बिस्किट शब्द मी वापरत नाही. मी म्हणतो असंविधानिक आहे.
बरोबर, म्हणजे तुम्हाला वाटतं का मग पन्नास टक्के अं, मराठ्यावर अन्याय झाला म्हणून?
एक लक्षात ठेवा रमेश, मराठा भाऊ जे आपले आहेत ते सामाजिक मागास नाही आहेत. त्याच्यामुळे अन्याय किंवा हक्काचं किंवा असं म्हणणं योग्य नाही. आर्थिक मागास आहेत, आर्थिक मागासाचं दहा टक्क्याचं आरक्षण स्पष्ट आहे.
नाही तर तुम्हाला वाटतं का म्हणजे म- तुम्हाला वाटतं का पण मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत तर भेटलं पाहिजे म्हणून?
नाही नाही रमेश, देता येणार नाही. सामाजिक मागास असेल तरच ते पन्नास टक्क्याच्या आत जाता येईल.
मग आता आहे ना, पण समाज पण ब- ब- बघा लक्षात ठेवा, मी सुद्धा मराठा आहे, पण खूप लोक गरीब आहे हो मराठा समाजामध्ये.
आपण सामाजिक मागास नाही आहेत, सामाजिक मागास नाहीत ना रमेश. सामाजिक मागासची व्याख्या बघ ना, ते बघा
अहो आज पण लक्षात ठेवा, बघा ना, आज कावीळ झाला तर लोक डॉक्टर दवाखान्याकडे जात नाही, ते मांत्रिकाकडे जाते. प्रत्येक ठिकाणी बघा, खेड्यापाड्यामध्ये सर्व सर्वात जास्त अनाडी समाज आहे ना.
रमेश, सामाजिक मागासचे तत्व एकदा तपासून तर घ्या.
माझं काय म्हणणं माहिती का? बरं, माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही जाऊच नका ना मग सध्या, मग आता को- याच्यामध्ये विरोध.
नाही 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 रमेश, नाही. शेवटी जिम्मेदारी एक दायित्व आहे, संविधानिक दायित्व आहे, स्वार्थ नाही.
अहो ही कोणती जिम्मेदारी आता मला सांगा. नाही नाही, पण दिलं ना आता त्यांनी, तर मग तुम्ही तुम्ही जाऊ नका ना मग सध्या.
नाही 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 रमेश, तसं नाही.
म्हणजे तुम्ही पुन्हा जाणारच का?
आपलं जाणार, शंभर टक्के जाणार. का नाही जाणार?
मग का बरं म्हणजे आता नाही नाही, हे बघ ना.
कारण खुल्या वर्गातल्या जागा, ऐकून घ्या रमेश, ऐकून घ्या.
हा हा
या देशामध्ये, या राज्यामध्ये जे खुल्या जागा असतात त्या आता जागा ज्या बहात्तर टक्के रिझर्वेशन झालं आपल्याकडं, अडतीस टक्के राहिलं, त्याच्यामध्ये तेहतीस टक्के महिला भगिनींसाठी आहे, त्याच्यामध्ये खेळाडूंसाठी आहे, एक टक्का अनाथ भावांसाठी आहे, त्याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी आहे.
हा.
फक्त बारा टक्के जागा शिल्लक राहतात रमेश. देश आहे, व्यक्ती नाही.
मग आता मराठा समाजाने करावं का मग आता तुम्हाला काय वाटतं? सांगा ना तुम्ही काय करावं मग आता, तुम्ही काय करावं सांगा, तुम्ही तुम्ही सांगा. ठीक आहे, मी तुम्हाला चांगला वकील समजतो, ठीक आहे, समज काय करू मग आम्ही आता आम्ही
काही नाही, मराठा समाजाने दहा टक्के दहा टक्के जे याचं आरक्षण आहे आर्थिक निकषावर ईडब्ल्यू एस, त्याचा लाभ घ्यावा, ते अत्यंत उत्तम आहे.
हा हा.
राजकारणी लोक राजकारण करत राहतील, त्याच्या नादी लागू.
पण आम्ही मनोज जरांगेच्या पाठीमागे ना सदावर्ते साहेब, आम्ही जरांगे पाटलाच्या मागे मागे. तुम्हाला आताही सांगतो, आम्हाला आहे ना बघा, म्हणजे ठीक आहे तुमची, बघा तुम्ही विरोध करा, मला माहिती होतं कोणी आलं नाही तर तुम्ही येणार शंभर टक्के. पण मला माहिती का बघा, सरकारने फसवलं, त्यात तुमच्यासारखे लोक पण असं थोडा त्रास देतात असं वाटतंय ना सदावर्ते साहेब.
त्रास रमेश मी कधीच देणार नाही.
तुम्ही जाऊच नका ना मग. तुम्ही एक काम करा, तुम्हाला एवढं मराठा समाजावर प्रेम आहे, जाऊच नका ना मग तुम्ही.
नाही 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 माझा रमेशचा माझं प्रेम आहे, ह्या प्रेमाचा अर्थ तत्वासोबत तडजोड नसते आणि हे संविधानिक तत्व आहे. त्या नागसेन वनातून तेच तर शिकतंय. आता आपले छत्रपती संभाजीनगरचे सगळे लोक आले मला भेटायला संजय जगताप वगैरे सगळे आलेत भेटायला, आता त्यांच्याशी बोलतो मी.
म्हणजे तुम्हाला वाटतो नाही नाही तुम्हाला नाही नाही ठीक आहे, तुम्हाला. ठीक आहे ना, पण तुम्हाला वाटतं ना पण नाही, आम्हाला सगळ्यांनी सर्वांनीच फसवलेलं आहे. आणि तुम्ही तुम्ही जाऊ नका, मला एवढं म्हणणे तुम्हाला.
येतोय छत्रपती संभाजीनगरला भेटू रमेश.
तुम्ही जाऊ नका ना, तुम्ही जाऊ नका ना, पण तुम्ही जाऊ नका ना.
छत्रपती संभाजीनगर मला जावं लागतंय, कारण तत्वाची लढाई आहे रमेश, तत्वाची लढाई लढली पाहिजे.
मी काय म्हणतो, तुम्ही जाऊ नका ना सदावर्ते साहेब, तुम्ही जाऊ नका. पुन्हा जरूरत नाही आपल्याला सदावर्ते साहेब, जरूरत नाहीये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जे विद्यापीठाच्या विद्यापीठातून बाहेर काढू शिकलो आपण.
हा, आणि तुम्हाला म्हणतो सदावर्ते साहेब, पहिल्याच बोलतो तुमच्या.